जय श्री गुरुदेव दत्त. भगवान दत्तात्रेयांना हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे प्रतीक मानले जाते. पौराणिक मान्यतेनुसार भगवान दत्तात्रेय यांच्यामध्ये त्रिदेवांची शक्ती अस्तित्वात आहे. म्हणूनच त्यांची पूजा केल्याने लवकरच लाभ होतो अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे. त्यांचे मंत्र अत्यंत प्रभावी आणि लवकर फळ देणारे मानले जातात. मंत्रांचा मनोभावे जप केल्याने व्यक्तीच्या जीवनातल्या सर्व समस्यांपासून त्यांची मुक्तता होण्यास मदत मिळते. ज्याप्रमाणे भगवान दत्तात्रेयांचा मंत्राचा जप करणे आवश्यक आहे, त्याप्रमाणेच त्या मंत्राचा अर्थ काय आहे हे देखील माहीत असायला हवे. आज आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा अर्थ आणि महत्त्व काय आहे हे जाणून घेणार आहोत. परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांना ब्रह्मानंद येथे शके अठराशे पंचवीस साली स्फुरलेला अठरा अक्षरी महामंत्र आहे. या मंत्राच्या रूपाने त्यांना अंतिम सत्याचा साक्षात्कार झाला. या मंत्रामध्ये एक अक्षरी गणेश मंत्र, गणेश बीज समाविष्ट आहे. काही प्रमाणात अग्निबीजांचाही वापर केला आहे. या मंत्राचे स्पष्टीकरण परमपूज्य टेंबेस्वामींनी एका आरतीमध्येही केले आहे. या मंत्रातील श्रीपाद म्हणजे ज्यांच्या चरणाजवळ श्री आहे असा जो लक्ष्मीयुक्त परमात्मा. वल्लभ म्हणजे प्रिय. दिगंबरा हा पहिला शब्द आहे. श्रीपाद वल्लभ हे तिसरे संबोधन आहे. श्रीपाद वल्लभ हे परमात्म्याचे सगुण साकार रूप आहे. श्रीपाद वल्लभ हे ब्रह्म विश्वकर्ता या रूपाने अवतीर्ण झाले आहेत. श्री दत्तप्रभू हे साक्षात परिपूर्ण परब्रह्म आहे. श्री दत्तप्रभू हे जगन्नियंत्या श्री भगवानांचे अभिन्न गुरुस्वरूप आहेत. श्री दत्तप्रभूंना जगद्गुरु म्हणतात. श्री दत्तप्रभू शरणागत वत्सल्य आहे. श्री दत्त अवताराचा आणि दत्तात्रेय देवतेचा उद्भव, उगम आणि प्रवास अद्भुत आहे. श्री दत्तात्रेय अवतार हा उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही स्थितींचा निर्देशक आहे. दत्तात्रेयांचे गुणगान आणि वर्णन करणारा हा आव्हानात्मक मंत्र म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दोन वेळा होणारा निर्गुणरूपी दिगंबरांचा उच्चार हा निर्गुणातून उत्पन्न होणारी आणि द्वैत दर्शवणारी श्रीपाद आणि वल्लभ ही दोन रूपे प्रगट करून परत एकत्वात म्हणजेच दिगंबर रूपी अद्वैतात जातो. म्हणूनच तो त्रिगुणात्मक म्हणजे सत्व, रज आणि तम या तिन्ही गुणांनी युक्त आहे. त्यामुळेच श्री दत्तप्रभूंना त्रिगुणात्मक त्रिमूर्ती असे म्हटले आहे. गुरुदेव दत्त. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.